पंधरा पन्नास.
कर पंधरा पंच्याहत्तर,
पंधरा पंधरा पन्नास पन्नास पंधरा पंच्याहत्तर,
सोळा सोळा पाच सोळा.
सव्वा सोळा, पावणे सतरा,
सोळा पंच्याहत्तर, सोळा ऐंशी, सोळा ऐंशी, सोळाशे ऐंशी पाऊस. पंचावन्न, चौदा साठ, चौदा पासष्ट, सत्तर, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा तीस, पंधरा तीस मिलन.
पंच्याहत्तर.
पंचावन्न पासष्ट
तेरा पंचावन्न, चौदाशे, चौदा पंचवीस, चौदाशे, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा पासष्ट, चौदा सत्तर,
ए चौदा पंचवीस, ए चौदा पंचावन्न. भाऊ काय करायचं?
ए पंच्याहत्तर कर.
चौदा पंच्याहत्तर,
ए पंधराशे भाऊचे.
ए तुम चुप बैठे यार.
पंधराशे, पंधराशे, पंधराशे चिंतामणी.
हा चिंता
चौदा पन्नास, चौदाशे पन्नास एकटा उघडा ना. पासष्ट, तेराशे, तेराशे पाच, तेरा पस्तीस, तेरा पस्तीस, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेराशे ऐंशी आयुष. किती पन्नास? चौदाशे पन्नास, चौदा पन्नास, चौदाशे पन्नास एकटा, चौदाशे पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा पंच पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, पंधराशे पस्तीस मिलन.
तेरा पन्नास, तेरा पंच्याहत्तर, नव्वद.
तेराशे पन्नास पंचावन्न, तेरा पंच्याहत्तर ऐंशी, तेरा नव्वद, तेराशे नव्वद चिंतामणी. तेराशे पाच, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा सत्तर, चौदाशे, चौदाशे, चौदाशे एकटा,
सव्वा चौदा.
चौदा पंचवीस, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ पासष्ट, चौदा सत्तर, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदाशे ऐंशी एकटा, पंधराशे, पंधरा दोन, पंधराशे पाच, पंधरा पाच निघाले, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, पंधराशे पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा साठ, पंधरा साठ, पंधरा पासष्ट, पंधरा सत्तर, पंधरा सत्तर, पंधरा सत्तर एकटा, चौदा पन्नास, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पन्नास, पंधरा पन्नास, पंधराशे पन्नास एकटा, पंधरा पन्नास, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पंच, चौदा चाळीस, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा पासष्ट, चौदा सत्तर, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, चौदा पंच्याऐंशी, चौदा नव्वद, चौदाशे नव्वद मिलन.
चिंतामणी, चिंतामणी. पंधरा, पंचवीस, बावीस, पस्तीस, पाचशे झाले चाचाचे. अरे कर पंधराशे, दहा, वीस, तीस.
बारा बाराशे बारा, तेराशे, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, चौदाशे, चौदाशे पाच, चौदाशे पाच, चौदाशे पाच होते.
हर पन्नास तेरा पन्नास हर चौदाशे.
अकराशे पन्नास पंचावन्न, अकरा साठ पासष्ट, अकरा सत्तर पंच्याहत्तर, अकरा ऐंशी पंच्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा पंचावन्न, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा बारा वीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बाराशे पंचवीस सर्वते.
चला माऊली.
नऊशे पाच, नऊ पन्नास पंचावन्न, एक हजार, एक हजार पाच, अकराशे, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा पंधरा, अकरा वीस पंचवीस, अकरा तीस पस्तीस, अकरा चाळीस पंचेचाळीस, अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा साठ, अकरा साठ एकटा, आठशे, आठशे पाच, आठशे दहा, आठ पंधरा, आठ पंधरा आठशे पंधरा वदने पंचावन्न बाराशे बाराशे पाच बारा पन्नास बारा पंचावन्न बारा बारा पंच्याहत्तर तेराशे तेराशे पाच तेराशे पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा पासष्ट चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा चौदाशे पस्तीस एकता शे तेराशे पाच तेरा दहा पंधरा तेरा वीस तेरा पंच तेराशे पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा पासष्ट सत्तर तेरा पंच्याहत्तर ऐंशी तेरा नव्वद पंचौदाशे चौदाशे पाच चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा चौदा चौदाशे वीस चौदाशे वीस चिंतामणी नऊशे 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 पाच एक हजार एक पाच दहा पंधरा एक वीस एक एक पन्नास एक पंचावन्न एक साठ एक पासष्ट एक सत्तर एक पंच्याहत्तर एक ऐंशी एक पंच्याऐंशी एक पंच्याऐंशी एक नव्वद एक पंच्याण्णव एक पंच्याण्णव एक पंच्याण्णव मिलन एक हजार अकराशे अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस अकराशे पासष्ट अकरा सत्तर अकरा पंच्याहत्तर बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बारा पन्नास बारा पंचावन्न बारा साठ बारा पासष्ट बारा पासष्ट बाराशे पासष्ट मिलन पासष्ट
या ना या ना. ए बारा पन्नास ए पन्नास कर साठ कर सत्तर कर पाच कर पंधरा वीस पंचवीस पस्तीस पंच्याहत्तर नव्वद ए अकराशे कर पंधरा ए कर पन्नास पंचावन्न साठ कर
ए देऊन टाक चाचाला.
बारा पासष्ट बारा पासष्ट बाराशे पासष्ट मिलन बारा पासष्ट बारा सत्तर बारा पंच्याहत्तर बारा ऐंशी बारा पंच्याऐंशी नव्वद बारा पंच्याण्णव तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरा वीस तेरा पंचवीस तेरा पंच तेराशे पंचवीस आयुष सातशे पन्नास सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे साठ सात पासष्ट सत्तर सात पंच्याहत्तर ऐंशी सात पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव आठशे आठशे पाच आठशे दहा पंधरा आठशे वीस पंचवीस आठशे तीस पस्तीस आठशे पंचेचाळीस आठशे पन्नास पंचावन्न आठशे साठ आठ पासष्ट आठ सत्तर आठ पंच्याहत्तर आठ ऐंशी पंच्याऐंशी आठ नव्वद पंच्याण्णव नऊशे नऊशे पाच दहा नऊ पंधरा नऊ पंधरा नऊशे वीस नऊ पंचवीस नऊ तीस नऊ तीस नऊशे तीस चिंतामणी बाराशे पन्नास बारा पंचावन्न बारा साठ पासष्ट बारा सत्तर पंच्याहत्तर बारा ऐंशी पंच्याऐंशी बारा नव्वद पंच्याण्णव तेराशे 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 आठ एकता तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा पंच चौदाशे पंधरा येवन अकराशे पन्नास किती पन्नास बाराशे पन्नास बारा पन्नास बारा पंचावन्न बारा साठ बारा साठ बारा बारा साठ बारा साठ जय माता दी.
कर पन्नास साठ कर कर ऐंशी कर नव्वद कर तेराशे ए चौदाशे कर पंचावन्न ए सहाशे
सहाशे सहाशे पाच सातशे सातशे पाच सातशे दहा पाचशे पंधरा वीस पंचवीस सातशे पन्नास पंचावन्न सातशे साठ पासष्ट सात सत्तर पंच्याहत्तर सात ऐंशी पंच्याऐंशी सात नव्वद पंच्याण्णव आठशे आठशे पाच आठशे दहा पंधरा आठशे पन्नास आठशे पंचावन्न आठशे साठ पासष्ट आठ सत्तर नऊशे नऊशे पाच नऊ नऊशे पाच नऊशे दहा पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊशे चाळीस पंचेचाळीस नऊशे पन्नास पंचावन्न नऊ पंचावन्न नऊ नऊ पंचावन्न नऊ साठ नऊ पासष्ट नऊ पासष्ट नऊशे पासष्ट पाऊस वीस पंचवीस तेराशे पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा पासष्ट तेरा सत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा ऐंशी पंच्याऐंशी तेरा नव्वद चौदाशे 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 एकता नऊ दहा नऊ पंधरा नऊशे वीस
ए पन्नास कर चौदाशे
तरी एक हजार.
पंचवीस एक एक पाच एक दहा पंधरा एक वीस पंचवीस एक पन्नास पंचावन्न एक साठ
ए अकराशे कर कर अकराशे.
अकराशे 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 पाच अकराशे पाच वाले अकरा दहा पंधरा अकरा वीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा साठ अकरा अकरा साठ अकरा साठ सर्वज्ञ तेरा दहा पंधरा तेरा पन्नास चौदाशे चौदाशे पाच चौदा पंचवीस चौदा तीस चौदा तीस वाले चौदा पस्तीस चौदा चाळीस चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा पासष्ट चौदा सत्तर चौदा चौदा सत्तर मिलन पंधरा बारा तेराशे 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 पाच तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ
ए, चौदाशे कर. कर पंचवीस.
काय झालं बंटी?
तेरा पासष्ट तेरा सत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा ऐंशी तेरा नव्वद चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा दहा चौदा एकटा
बिबट्या बॅनर करू आला.
पंच्याहत्तर.
बारा पंच्याहत्तर तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंच तेरा वीस तेरा पंचवीस तेरा तीस तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा पासष्ट तेरा सत्तर तेरा पंच तेरा ऐंशी तेरा ऐंशी तेराशे ऐंशी एकटा अकराशे
पाच रुपये. पंधरा. पच्चीस. पन्नास. पंचावन्न. पैसष्ट. पंच्याहत्तर.
ए अकरा पंचावन्न कर.
पन्नास अकरा पंचावन्न बाराशे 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 पाच बाराशे पाच बारा दहा बारा दहा बारा पंधरा बारा वीस बारा पंचवीस बारा पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बाराशे चाळीस बारा चाळीस बारा चाळीस एवढ पाच चौदा दहा चौदा दहा वाले चौदा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदाशे पन्नास चौदाशे पन्नास
साठ. कर पन्नास.
ते माणूस येऊच राहिला पुढं.
एकता तेरा दहा पंधरा तेरा तेरा पंचवीस तेरा तीस तेरा पस्तीस तेरा चाळीस तेरा पंचेचाळीस तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा पासष्ट तेरा सत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा ऐंशी तेरा पंच्याऐंशी तेरा नव्वद तेरा नऊ तेरा नव्वद एकता अकराशे पन्नास पंचावन्न अकरा ऐंशी पंच्याऐंशी नव्वद बाराशे बाराशे पाच
इकडे तोंड कर मधू. राधे राधे. हा.
बाराशे पन्नास बारा पंचावन्न बारा साठ पासष्ट बारा सत्तर पंच्याहत्तर तेराशे तेराशे पाच तेरा दहा पंधरा तेरा वीस पंचवीस तेरा तीस पस्तीस तेराशे पन्नास पंचावन्न तेरा साठ पासष्ट तेरा सत्तर पंच्याहत्तर तेरा ऐंशी तेरा ऐंशी तेरा ऐंशी तेराशे ऐंशी एकता अकराशे अकरा पंचवीस अकरा पन्नास बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बारा वीस बाराशे पन्नास बारा पन्नास दोले बारा पंचावन्न बारा साठ पासष्ट सत्तर बारा पंच्याहत्तर ऐंशी तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरा वीस तेरा पंचवीस तेरा तीस तेरा पस्तीस तेरा चाळीस तेरा पंचेचाळीस तेराशे पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ पासष्ट तेरा पाच तेरा सत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा ऐंशी तेरा पंच्याऐंशी तेरा नव्वद तेरा पंच्याण्णव तेरा पंच तेराशे पंच्याण्णव येवन
हा, घ्या ना मग आता. कर तेराशे. दहा वीस तीस कर पन्नास. साठ सत्तर ऐंशी. अकरा पंचवीस. ऐंशी. कर तेराशे. पाच कर. दहा कर. पंधरा. वीस तीस चाळीस कर पन्नास. साठ. ऐंशी.
तेराशे करे.
तेराशे तेराशे तेरा पन्नास तेरा पंचावन्न चौदाशे चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा दहा, चौदा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदाशे पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा पासष्ट, चौदाशे पासष्ट. हरिओम. बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, तीस, बारा पस्तीस, बाराशे पन्नास, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेराशे पन्नास पंचावन्न, तेरा साठ पासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, तेराशे पंच्याण्णव स्टार.
अरे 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 बसायचं होता असं म्हणतो मी. मत लेव मत लेव मत लेव मत लेव मत लेव मत मत लेव.
पाच, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा चाळीस, चौदा पन्नास, चौदा पाच, चौदाशे पन्नास एकता, चौदाशे पाच, चौदा दहा, पंधरा, चौदा वीस पंचवीस, चौदा तीस पस्तीस, चौदा चाळीस, चौदा चाळीस, चौदा चाळीस एकता.
पंचवीस, चाळीस,
पाच, बारा दहा, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ पासष्ट, बारा सत्तर पंच्याहत्तर, बारा ऐंशी, तेराशे, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा दहा, तेराशे दहा स्टार.
अरे डायरेक्टर, तुम्ही लायसन घेऊन त्यांनाच भांडू राहिले का?
बाराशे तीस भाव भाव.
कर पन्नास.
बाराशे तीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा पंचावन्न, बाराशे साठ, बारा साठ, बारा साठ, बारा पासष्ट, बारा सत्तर, बारा सत्तर, बारा सत्तर एकता.
कर पंचावन्न, चल गण्णा.
बारा तीस, बारा पन्नास, तेराशे, तेराशे पाच, तेरा पन्नास, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, सत्तर, तेरा ऐंशी पंच्याऐंशी, तेरा नव्वद, चौदाशे, चौदाशे पाच, चौदाशे पाच चिंतामणी.
बारा पंचावन्न, पाच रुपये, पस्तीस, पंचावन्न, पैसष्ट, ब्याऐंशी, नव्वद, पाच रुपये,
पंचावन्न, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस पंचवीस, चौदाशे पाच, चौदा पंचावन्न, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा पाच, चौदा सत्तर, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, चौदा पंच्याऐंशी, चौदाशे पंच्याऐंशी एकता.
साठ, सत्तर, ऐंशी.